नमस्कार. समीर गायकवाड यांची एक हृदयस्पर्शी कथा. परवाच्या पावसात जगूनानांची दोन आठवड्याची रेशमी कालवड वाहून गेली. त्या कोवळ्या बारक्या जीवाच्या मानेला हिसका बसू नये म्हणून कासरा ढिला बांधला होता. रात्र जसजशी चढत गेली तसा पाण्याचा जोर वाढत गेला. पाण्याचा लोंढा इतका वाढला की कालवडीच्या गळ्यातला कासरा निघून आला. गळ्याची ढिली गाठ गळून पडली. पाण्याच्या जोरदार प्रवाहात कालवड वाहून गेली. नाकातोंडात पाणी गेलं तरी ती अखेरपर्यंत पाय मारत होती, पण तिचा जोर कमी पडला. तिच्या शेजारीच दावणीच्या खुंटीला बांधलेली यशोदा माय रात्रभर हंबरडा फोडत राहिली. तिच्या डोळ्यादेखत तिचं वासरू वाहून गेलं. काय वाटलं असेल तिला? बेफाम कोसळणाऱ्या पावसाचं अघोरी रुपडं पाहून कासावीस झालेला, वयाची साठी पार केलेला नाना घरच्यांना हूल देऊन भर पावसात गावातून वस्तीवर आला. तेव्हा त्याच्या डोळ्यातलं आभाळ मुकं झालं. त्याच्या मनातली आक्रिताची भीती खरी ठरली होती. सगळं होत्याचं नव्हतं झालं. कालवड गेल्यानं यशोदेच्या जीवाची घालमेल होत होती. ती नुसती धुमसत होती. यशोदेला गोठ्यातून ओढून काढून टेकाडावर न्यावं म्हणून त्यानं जीवाचा आटापिटा केला, पण नाही जमलं. कमरे इतक्या पाण्यात त्याच्या थकलेल्या पायातली ताकद कमी पडली. यशोदेलाही त्याच्यासोबत जायचं नव्हतं. तिचा सगळा जीव वासरात गुंतलेला. जेमतेम वीसेक पावलं चालल्यानंतर तिनं जगूच्या हाताला जोरात हिसडा दिला आणि स्वतःची सुटका करून घेतली. पोहायला येत असूनही पाण्यात वाहत गेली. ओलाचिंब झालेला जगू तिच्या नावानं आकांत करत राहिला. मधूनच विजांच्या कडकडाटात तिची टोकदार शिंग एकदा वर आली. नंतर मात्र काही दिसलं नाही. नानाला एक मन वाटलं की आपणही वाहत जावं आणि सुटका करून घ्यावी. मात्र घरची ओढ त्याला मागं खेचत होती.
पाऊस सरला. रानातलं पाणी उतरलं. बोडखी शेतं पिसाटून वर आली. ढासळलेल्या बांधांच्या फासळ्या उठून आल्या. लोक नुकसानीचा हिशोब घालू लागले. काल सगळीकडे नुकसानीचे पंचनामे झाले. जगूनानाने पिकांची नोंद केली, पण यशोदेची नोंद नाही केली. कालवडीविषयी चकार शब्द नाही काढला. दिवसभर शेत शिवारातील अश्रू कागदावर टिपून महसुली कर्मचारी निघून गेले. आज जगूनाना पंढरीला जाऊन आला. चंद्रभागेला भेटून आला. जाताना त्यानं यशोदेची झूल, घुंगूरमाळा, तोडे, गोंडे सगळं एका हिरव्या साडीत बांधून नेलं. नदीपात्रात जितकं शिरता येईल तितकं आत शिरत त्यानं डोईवरचं साडीचं गाठोडं खाली घेतलं आणि पाण्याच्या प्रवाहात सोडून दिलं. दोन्ही हात जोडून ढसाढसा रडत पुटपुटू लागला, माय माय चंद्रभागे, माझी लेक तिच्या वासरासह तुझ्या उदरात आलीये. तिला आसरा दे ग. तिला घट्ट पोटाशी धरून ठेव. पोटच्या गोळ्यापेक्षा जास्त जपली मी तिला. माहेरची साडी मात्र वाहत जाऊ दे. कुठल्या तरी झाडी झुडपात अडकून ती फाटून जाईल, नाहीतर कुणाच्या तरी हाती लागेल. तेवढीच माझ्या यशोदेची आठवण कुणीतरी मिरवल. रात्रीला लाल परीच्या एसटीनं जगूनाना गावात आला. घरी न जाता थेट वस्तीत जाऊन ऊर फुटेस्तोवर रडला. आता कितीतरी दिवस सुन्या दावणीपाशी त्याला यशोदेचा भास होत राहील. मुक्या लेकीचं दुःख त्याला डागण्या देत राहील आणि डोळ्यातून चंद्रभागा वाहत राहील. त्याच्या बायकोनं, राधा मावशीनं त्यांची एकुलती एक सासूरवाशीण लेक सुनंदा हिला थोड्या दिवसांसाठी माहेरी बोलावणं धाडलंय. लेकीचा आधार दुःखात बुडालेल्या बापाच्या वेदनांची धग कमी करतो असं गावाकडची माणसं सांगतात. सुनंदा माहेरी आल्यावर जगूनानाला यशोदा परत आल्याचं सुख निदान काही दिवसांसाठी तरी लाभेल.